कोथिंबीर घेतली होती, पण पुरी वापसावलेली होती, त्यासाठी मी इथं पाण्यामध्ये ठेवून दिलेली आहे. आणि बघा, भाजीपाला घेतलेला आहे. कांद्याची पात माझी वरती टबमध्ये कांदे लावले होते, त्याची पात ही मी उपाडून आणली तिला आणि निवडून घेतली. आणि ही माटलाची भाजी आहे ना, माझी जेठानी बाईने दिलेली आहे. आणि या तिखट मिरच्या, फिकट मिरच्या आणि निंबू मी दारावर घेतले लॉरीवरनं. तर चला, असा भाजीपाला घेतलेला आहे मी इथं. तर चला, हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखासमृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या, आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज व्हिडिओला लवकर सुरुवात केलेली आहे, पण व्हिडिओ मी लेट अपलोड करते. तुम्हाला किती दिवसापासूनचे आहे ना, कारण माझे जमतच नाही, तर लेटच मी 8 वाजता, 9 वाजता असंच व्हिडिओ अपलोड करते मी. तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघा, अर्धी वाटी डाळ मी इथं कुकरमध्ये टाकलेली आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून मी गॅसवरती आता शिजायला टाकणार आहे, कारण की कांद्याची पात मी वरून उपटून आणलेली आहे, तिला निवडून घेतली, स्वच्छ मस्त धुवून घेतली, कापून घेतली, कापल्यानंतर परत धुवून घेतली. आणि आता डाळनंतर मी आता ती कांद्याची पात इथं शिजायला घालणार आहे. आता ही इथं आहे ना कुकर लावून घेणार आहे मी. कुकरचं झाकण आता इथं लावून घेणार आहे मी. आणि साईडला जो गॅस दिसतोय ना तो पेटवून घेणार आहे मी आता. आणि हा कुकर मी तिथं ठेवणार आहे आणि इथं आहे ना कांद्याची पात मी शिजायला टाकणार आहे. तर बघा, हा गॅस मी आता इथं पेटवला, इथं कुकर ठेवते. तर चला, आणि इथं आहे ना कढई ठेवणार आहे मी. आता इथं आहे ना कांद्याची पात आपल्याला शिजायला टाकायची आहे. आणि न पाणी टाकता कांद्याची पात शिजवा बघा, कारण तिच्या अंगाचं पाणी सुटून जातं. आणि हरभऱ्याची डाळची ना एकच शिट्टी घेणार आहे मी. आणि नंतर कांद्याची पातमध्येच टाकून देणार आहे, कारण की छान मस्त अशी शिजून जाते आणि कांद्याची पात सोबत ती शिजणार नाही, त्यासाठी मी कुकरमध्ये एक शिट्टी घेणार आहे. शेंगदाण्याची कूट घालून ही कांद्याची पात मी करणार आहे. खूप छान आणि एकच नंबर लागते. आता टमाटे टाकून घ्यायचे आपल्याला, तर रसावाले करणार आहे मी. तुम्ही बाजरीची भाकरसोबत, दादरची किंवा ज्वारीची भाकरसोबत खा, खूपच छान लागते. भाकरीसोबतच छान लागते ही भाजी. मस्त असं काला चिरून घ्यायचा, वरून भाजी टाकून घ्यायची आणि मस्त सर्व करायची. आता मी शिट्ट्या झालेल्या आहे कुकरच्या. आता मी ही भाजी पण साईडला ठेवते. इथे ना शेंगदाणे भाजून घेते मी. आपल्याला भाजीसाठी ना शेंगदाणे लागणार आहे, तर ते मस्तपैकी इथं मी आता भाजून घेणार आहे. भाजी आता आपल्या इथं कांद्याची पात मस्तपैकी शिजण्यात आलेली आहे. मी आता ही एक शिट्टी घेतली ना, ती डाळ आता इथं टाकते मी कांद्याची पातसोबत. तिला पण परतून घेऊया. आता डाळ पण शिजून गेलेली आहे आणि आपली कांद्याची पात पण शिजून गेलेली आहे. बघा अंगाचं किती पाणी सुटलं होतं कांद्याची पातला आणि असं शिजून गेलेली ती बिना पाण्याची. तर आता मी हे पण आता साईडला ठेवते, आधी झाकण लावते. आता आहे ना मी साईडला ठेवते आणि आपल्याला आता आहे ना कांद्याची पात इथं करून घ्यायची आहे. बघा खूपच छान मस्त शिजून गेली. आता बाजूच्या गॅसवरती मी ठेवलेली. आता इथं आहे ना कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. 2 पड्या तेल मी इथं टाकून घेतलेले. त्यानंतर थोडी राई आणि थोडं जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि मी जे शेंगदाण्याची कूट बनवली ना त्याच्यामध्ये लसूण, अद्रक, थोडं जिरं असं वाटून घेतलेलं आहे. तरीसुद्धा इथं मी थोडंसं राई आणि थोडं जिरं टाकणार आहे, कारण की अजून जास्त चव वाढून जाते भाजीला. आता आपल्याला आहे ना इथं शेंगदाण्याची कूट टाकून घ्यायची, छान मस्त असं परतून घ्यायचे.
आणि थोडं अर्धा ग्लास पाणी आधी टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं. सर्दीच्या माझा आहे ना गळा खूप खवखवतोय, त्यासाठी माझा असा आवाज येतोय 2-4 दिवसापासूनच्या. तर अर्धा ग्लास पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता ते पण छान परतून घ्यायचे आणि आपल्याला आता कांद्याची पात इथं टाकून घ्यायची. आणि खरं सांगते, खूप एकच नंबर लागते बरं का ही भाजी, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि अशी आपल्याला ना सुकी पण मुगाची डाळ घालून करता येते, तशी पण छान लागते चपातींसोबत खायला. बघा भाजी आपली एकच नंबर इथं झालेली आहे. आपल्याला इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता धीरे धीरे आपली भाजी आता उकडायला लागली, छान उकडायला लागली. आता 2-5 मिनटं आपल्याला छान अशी उकडू द्यायची आहे. आणि आता आहे ना मी भाकरीसुद्धा टाकून घेणार आहे इथं. आता आपली भाजी इथं झालेली आहे, मी साईडला ठेवते ही भाजी पण. आता आपल्याला आहे ना तांदूळाची आणि माटलाची भाजी आहे, ती पण मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली. तर आपल्याला ती भाजी इथं आता करून घ्यायची. ही भाजी बघा छान उकडते, छान झालेली, तरीसुद्धा मी बाजूच्या गॅसवरती गॅस पेटवून ठेवून देणार आहे मी. हा बघा गॅस पेटवून घेतलेला आहे मी, त्याच्यावरच ही भाजी ठेवली. आणि नंतर आपल्याला इथं ज्या भाजीमध्ये कांद्याची पात आपण शिजवली होती ना त्याच्यामध्ये बघा ही माटल्याची भाजी, हे बघा तांदूळ आणि माटलं मिक्स आहे. ही भाजी आपल्याला इथं करून घ्यायची. सर्वात आधी आपल्याला इथं तेल टाकायचं आहे. 2 पड्या तेल इथं टाकलेलं आहे मी. आता आपल्याला आहे ना थोडं जिरं राई टाकून घ्यायची. आणि लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आपल्याला इथं. थोडंसं जिरं पण टाकून घेतलं. त्यानंतर ना मी एक कांदा, अर्धा टमाटा आणि लसूण निवडून घेतले आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक बारीक त्याचे तुकडे केलेले ते पण इथं परतवण्यासाठी टाकून घ्यायचे. आणि हे छान मस्त असं लालसर कांदे होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. आता हे लसूण टाकून घ्यायचे आपल्याला, हे पण मस्त असे परतून घ्यायचे.
आणि हे चांगले परतून झाले की आपल्याला इथं भाजी टाकून घ्यायची. भाजी धुवून आहे ना निथरण्यासाठी ठेवलेली आहे मी, कारण की अशीच जर टाकले ना तिचं खूप पाणी सुटतं. आता लाईट गेली बघा, लाईट पण ये जाय ये जाय करते. आता भाजी टाकून घ्यायची आपल्याला. आता हिला असंच राहू द्यायचे, ती थोडीशी आहे ना खाली जाईपर्यंत, नंतर मग हिला परतवायची म्हणजे खाली पडणार नाही. थोडा वेळ अशी राहिली का ती खाली खसकून जाते. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं टाकायचं आहे आपल्याला, कारण भाजी आहे ना शिजून थोडीशी होऊन जाते. बघा आपली कमी गॅसवर ठेवलेली होती कांद्याची पात, किती छान झाली मस्त. तरण पण कडी कडीने खूप छान सुटलेले आहे. आता इथं आहे ना ही तांदळाची भाजी मी बघा किती खाली खसकून जी गेली आहे ना. आता आपल्याला ही परतून घ्यायची, असं खाली वर करून घ्यायची. अशा प्रकारे. आणि तुम्हाला एक सांगू का, ही भाजी शिजायला काहीसुद्धा वेळ लागत नाही. 1, 2, 5 मिनिटामध्ये ही भाजी आपली शिजून जाते. तर बघा अशी मस्तपैकी मी परतून घेतलेली आहे आता. आणि गॅस आपल्याला फुलच राहू द्यायचा आहे, कारण की ना भाजीचं पाणी सुट्टं कमी केल्यावर आणि भाजी अशी पचपच झाली का जास्त शिजून जाते, मग चव येत नाही तिला, म्हणून गॅस फुलच राहू द्यायचा आहे. पटकन शिजते ही भाजी. ही बघा खूप छान आणि खूप अर्धवट तर आपली शिजूनच गेली इथे, तुम्ही बघू शकता किती छान मस्त. हे बघा असं पाणी सुटतं. आणि आता आपली भाजी इथं पूर्ण शिजून झालेली, लाईट येऊन गेली. हे बघा एकच नंबर आपली भाजी इथं झालेली. आणि भाकरीसोबत खा तुम्ही, खूपच छान. आणि चला आता कांद्याची पात झाली, भाजी झाली. आता भाजी बघून खूप जोराची भूक लागली, आता जेवणाला बसू. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या काही नवीन ताई असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.